खोपोली पेण रस्त्यावर कारची दुचाकीला धडक, एकाच कुटुंबातील तिघे बचावले. पेण खोपोली मार्गावर आंबेघर हद्दीत पेण दिशेकडून येणाऱ्या पल्सर मोटरसायकलला कारने धडक दिल्याने दुचाकीस्वार जय पगारे, पत्नी इंद्रायणी पगारे आणि मुलगा रिधान हे तिघे जखमी झाले असून सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेत सफेद रंगाच्या टाटा कंपनीच्या चारचाकी गाडीने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार, त्याची पत्नी आणि मुलगा समोरील बाजूस रस्त्यावर पडले. त्याचवेळी समोरून आलेल्या बस चालकाने प्रसंगावधान दाखवत बस नियंत्रित केल्याने पगारे कुटुंब सुदैवाने बचावले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.